Amravati लोकसभेच्या निवडणुकीच्या कामात चांदूर_बाजार तालुक्यातील सर्वच प्रशासन व्यस्त असल्याने कामकाजाच्या दिवसातही शासकीय कार्यालय अधिकारी व कर्मचाऱ्यांविना ओस पडली आहे. तहसील कार्यालयाचा भार सध्या एकट्या तहसीलदारावर असला तरी त्यांनाही मीटिंग व प्रशिक्षणासाठी जावे लागले तर तहसील कार्यालय रामभरोसेच असते. अशात सर्वच कार्यालयातील काही कर्मचारी निवडणूक कामात नसतानाही इलेक्शन ड्युटीवर आहेत म्हणून कार्यालयाला दांड्या मारताना दिसतात. याचाच फायदा वाळू तस्करांनी घेऊन तहसील कार्यालयातील जप्त केलेला वाळूचा ट्रॅक्टरच रेतीसह पळवून नेला. हा ट्रॅक्टर विना नंबराचा होता. लोकसभा निवडणुकीच्या कामात चांदूर_बाजार तालुक्यातील सर्वच प्रशासन व्यस्त असल्याने कामकाजांच्या दिवसातही शासकीय कार्यालय अधिकारी व कर्मचाऱ्यांविना ओस पडली आहे. कार्यालयाच्या परिसरात लक्ष ठेवण्यासाठी असलेला कॅमेरा बंद आहे. चांदूर_बाजार तहसील कार्यालय रामभरोसेच आहे. याचं उदाहरण म्हणजे वाळू तस्कराने तहसील कार्यालयातील जप्त केलेला आपला वाळूचा ट्रॅक्टरच रेतीसह पळून नेला. विशेष म्हणजे हा ट्रॅक्टर विना नंबराचा होता. पोलीस स्टेशनच्या प्रवेशद्वारासमोर लावलेले सीसीटीव्ही कॅमेरे गेल्या कित्येक महिन्यांपासून बंद अवस्थेत असल्याने येणाऱ्या जाणाऱ्यांना जरी ते दिसत असले तरी केवळ शोभेची वस्तू बनले आहे. कालपर्यंत मुख्य प्रवेशद्वारावरील लाईटसुद्धा बंद होता. याचे वृत्त वृत्तपत्रात झळकताच तो लावण्यात आला. नेमका पोलीस स्टेशन परिसरातीलच सीसीटीव्ही कार्यरत नसणे ही बाब गंभीर असल्याने वरिष्ठांनी याची दखल घेण्याची गरज आहे. चांदूर_बाजार पोलीस स्टेशन समोरच बस स्थानक आहे. बस स्थानकावर पाकिट मारले जाते, महिलांचे मंगळसूत्र उडविले जाते. पोलीस स्टेशन समोरूनच मुरुम, रेती, जनावर तस्करीची वाहने भरधाव वेगाने धावतात. अशावेळी अपघात होण्याची शक्यता असते. नव्हे, यापूर्वी अशा वाहनाने अपघात घडल्याचा इतिहास आहे. तरीही या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष केलं जात आहे.